चला तर खाऊया मस्त अशा खुसखुशीत वड्या. तर वड्याची रेसिपी आहे आजची. मी सारिका, सारिकाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला दिसतायत की प्लेटमध्ये वड्या आहेत, पण ह्या वड्या कशाच्या आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. एकदम सोपी साधी अशी रेसिपी आहे आणि घरातल्या वस्तूपासून ह्या बनवलेल्या आहेत. ना घशात खवखवायचं टेन्शन, ना कशाचंच टेन्शन आणि ना कुठलाही पदार्थ वेस्टेज जाण्याचं टेन्शन. चला तर मस्त अशा आपण चपात्यापासून कुरकुरीत खुसखुशीत अशा वड्या बनवणार आहोत. एकदम सोपी आणि झटपट रेसिपी आहे, तुम्हा सगळ्यांना नक्की आवडेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, मी व्हिडिओमध्ये सांगते की काय काय करायचं आहे ते. चला तर बघा, सगळ्यात पहिलं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लागणारा मसाला बनवणार आहोत. तर आपल्याकडे चपाती तर कंटिन्यू शिल्लक राहतात, कारण पाहुणे आले किंवा घरात एका दिवशी भाजीच नाही छान झाली तरी आपल्याकडे चपाती शिल्लक असती. तर त्यापासून आपण वड्या बनवणार आहोत. बघा, मी 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्याचबरोबर आपण घ्यायचं आहे लसूण. लसूण टाकून झाला की त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. पोहे खायचा 1 चम्मच भरून मी जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चम्मच ओवाही टाकायचा आहे. आणि आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. चला तर आता मिक्सरला बारीक करून घेतलं. मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चपात्यांच्या मी वड्या करून दाखवते. त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ चाळून घ्यायचे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचे, म्हणजे 1 चम्मचला पण मी थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे, कारण आपल्या चपातीमध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर बघा, 1 चम्मचला थोडंसं कमी टाकलंय. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 बटाटा. माझा हा बटाटा मोठ्या साईजचा होता त्याच्यामुळे मी अर्धा बटाटा घेतलाय, पण छोट्या साईजचा पूर्ण 1 बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकल्यामुळे वड्याला टेस्ट खूप छान लागते. तर बघा, बटाटा जो आहे तो मी हाताच्या साहाय्याने मॅश करून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याचबरोबर ह्याच्यात टाकायचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही वरवीच्या तांदळाचं पीठ टाकलं तेही चालेल, किंवा तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल ते टाकलं तरीही चालेल. मी आत्ता ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे 2 चम्मच, आणि त्याबरोबर मी मिक्सरमध्ये हे केलेलं वाटण आता टाकून घेणार आहे.
आपण वाटण टाकून घेतलं की त्यात मिक्सरचं भांडं धुवून घेणार आहे, कारण मिरची वगैरे त्याला चिकटलेली असते, ते पाणी आपल्याला पीठ मळताना वापरायचं आहे. बघा अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. जसं की आपण आळूच्या वड्या करतो किंवा पालक वडी करतो त्याप्रमाणे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. थोडं थोडं करून मी पाणी ह्याच्यामध्ये टाकून पीठ चांगलं भिजवून घेतलंय. बटाटा जो आहे तो पूर्ण चुरायचा आहे, त्याचे फोड वगैरे नाही राहिला पाहिजे. अशा पद्धतीने हा बटाटा पूर्ण चुरून पीठ मळून घ्यायचे. चला तर थोडं थोडंसं पाणी घेऊन पीठ मळायचे. एक वाटी बेसन पिठाला आणि एक बटाटा टाकलाय, त्याच्यासाठी आपल्याला मोठी जेवढं आपण बेसन पीठ घेतलं तेवढी एक वाटीभर पाणी लागलेलं आहे. बघा मी हाताच्या साहाय्याने बटाटा चांगला मॅश करून घेतलाय आणि पीठही चांगलं मळून घेतलेलं आहे. जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही नाही ठेवायचे पीठ. बघा लागल तसं पाणी टाकायचे. आता प्रत्येकाला वड्यासाठी लागणारं बॅटर तर माहिती असतं, त्या हिशोबाने तुम्ही हे बॅटर करून घ्या. बघा मी हाताने तरी दाखवते तुम्हाला किती सैल ठेवलेलं आहे ते पीठ. अशा पद्धतीने पीठ मी पूर्ण मळून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी एका लिंबाचा चौथा भाग असं लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घेतलंय. अर्ध लिंबू नाही तर चौथा भाग फक्त पिळून घेतलेला आहे. त्याचबरोबर पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच पांढरे तीळ टाकलेले आहेत. पांढरे तीळ आणि लिंबामुळे टेस्ट छान लागते म्हणून मी टाकले. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. त्याचबरोबर मी पुरणाची चाळण घेतली आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण रोल बनवून ठेवला तर तो खाली जास्ती चिकटू नये त्यासाठी. चला तर बघा मी काल स्वयंपाक केला होता, पाहुणे होते तर माझ्या 2-3 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या. मग आता ते फेकून देण्यापेक्षा म्हटलं की आपण त्याचं काहीतरी बनवून घेऊया. तर बघा मी मस्त अशा ह्याच्या वड्या बनवलेल्या आहेत. मी आत्ता तुम्हाला 2च चपात्याच्या वड्या बनवून दाखवणार आहे. तर ही शिळी चपाती आहे, तुम्ही ताजी ही चपाती कडक करून घेऊ शकता. आता आपण जे पीठ भिजवून घेतलंय ते पीठ पूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे. लेअरसाठी तुम्ही एकावर एक 2-3 चपात्या लावू शकता बघा. आणि जर चपाती एकदम पातळ लाटलेली असेल ना तर तुम्ही 3-4 चपात्याचा रोल बनवा, कारण त्याच्यामुळे काय होतं चपातीचं पण थोडंसं कुरकुरीतपणा जास्ती लागतो. तर तुम्ही 2 चपात्या बनवला तर तुम्हाला त्या खाताना त्याच्यामध्ये बेसन पिठाचा फ्लेवर जास्ती येणार, चपातीचा येणार नाही. तर तुम्ही पातळ असतील तर 3-4 चपात्या एकत्र करून रोल बनवा. बघा आपण पहिली एक चपाती घेतली, त्याला पूर्ण बॅटर लावून घेतलेला आहे आणि आता दुसरी चपाती ठेवून त्याच्यावरतीही बॅटर लावून घ्यायचे.
चला तर आपल्या दुसऱ्याही चपातीला आता पूर्ण बॅटर लावून झालेला आहे. आता आपण ह्याचा रोल करून घेऊया. बघा, मी हाताच्या साहाय्याने ह्याचा रोल करून घेते. ही वड्याची पूर्ण कृती व्हायला एक 15 ते 20 मिनिटं लागतात. तर बघा, असं 20 मिनिटं म्हणजे काहीच नाही की बऱ्याच वेळा काय होतं, आपण शिळ्या चपात्या राहिल्या तर खात नाही, तर ते टाकून देण्यापेक्षा हे केलेलं सगळ्यात बेस्ट आहे वड्या. तर बघा, मी वरून पण बेसन पीठ लावून घेतलेलं आहे चपातीला. दोन्ही साईडनी बेसन पीठ लावून घ्यायचंय चपातीला. पहा, एक असं लावलेलं आहे आणि आता एक चाळणीमध्ये ठेवल्यानंतर वरच्या साईडला लावते, कारण हात खूप खराब होतो. दोन्ही साईडला लावलं तर ते हाताला चिटकून राहतं आणि हात पण खराब होतो. तर एक साईडला अगोदर लावून घेतलं, चाळणीत ठेवलं आणि वरून परत ह्या साईडलाही लावून ठेवणार आहे. तर मी एका पातेल्यामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, म्हणजेच पटकन आपल्या वड्या तयार होतात त्यासाठी. अक्षरशः माझ्याकडे पाहुणे आले होते, त्यांना समजलंच नाही की ह्या वड्या मी कशापासून तयार केल्यात. एवढ्या छान आणि कुरकुरीत खुसखुशीत लागत होत्या. ते विचारत होते कृती सांगा, कृती सांगा, म्हटलं कशापासून बनवल्यात. तर म्हटलं मी टाकणार आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही पण घरी एकदा करा. बघा, मी वड्या वाफवायला ठेवून दिलेल्या आहेत. तर वड्या ठेवल्या की झाकण ठेवायचे आणि एक 5 ते 7 मिनटं हे पीठ वाफायला लागतं. आता गॅसच्या जी स्पीड आहे ती मी फुल ठेवलेली आहे, त्याच्यामुळे माझ्या वड्या 7 मिनिटांमध्ये वाफवून तयार होत आहेत. मधून एकदा दोनदा चेक करून बघायचंय की वडे तयार झाली की नाही. जर लेअर कमी असेल जाडीला तर ती पटकन होते, जाड असेल तर थोडा वेळ घेतो. बघा, मी चाकूच्या साहाय्याने चेक केलेला आहे, तर बिलकुल चाकूला चिकटलं नव्हतं पीठ. तर असंच आपलं बॅटर आता हे वड्यांचं तयार झालंय. मी आता हे काढून एक 5 मिनिटं थंड व्हायला ठेवून देते आणि नंतर वड्या चिरून दाखवते तुम्हाला. जसं की आपण आळू वड्याच्या लेअरदार वड्या बनवतो त्याच पद्धतीने ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. चला तर थोडंसं वड्याचं जे रोल आहे तो थंड होऊ द्यायचा आहे. मी थंड करायला ठेवलाय मधून कट करून. आता आपण ह्याच्या वड्या कट करून घेऊया. हे बघा, एकदम मस्त अशा लेअरदार वड्या तयार होतात. तळल्यानंतर पण ह्याच्या लेअर खूप छान दिसत आहेत. बघा, तुम्ही स्टार्टिंगला तर पाहिलेलंच आहे व्हिडिओमध्ये. तर ह्या वड्या तळायच्यात कशा तेही तुम्हाला सांगणार आहे पुढं, तर व्हिडिओ कंटिन्यू करा बरं का. चला तर मी सगळ्या वड्या कट करून घेते. अगदी मस्त वड्या पडलेल्या आहेत आपल्या. पीठ छान शिजलं ना की वड्या खूप छान पडतात.
तर तुमच्याकडे पण जर चपाती वगैरे शिळी राहिली तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. शिळ्या चपात्याचा करावा असं काय नाही, तुम्ही ताज्याही चपात्याच्या करून बघू शकता, खूप छान टेस्ट लागते. आणि आळूच्या वड्या वगैरे आपण करतो तर पानं कधी कधी लक्षात येत नाहीत. सिटीमध्ये तर ते पानं विलायती पानंच भेटतात, तर ते घशात खवखव करणं हे बरेचसेच त्रास होतात खाल्ल्यानंतर. तर ह्या वड्या आपल्याला काहीही त्रास देणार नाहीत अशा आहेत. चला, सर्व वड्या कट करून झाल्या, मी तेलही तापाय ठेवलंय. आता महत्त्वाची टीप म्हणजे थोडंसं तेल टाकायचे आणि थोड्या थोड्या तेलामध्ये वड्या तळून घ्यायच्यात, कारण चपाती ही आपली शिळी होती तर जास्ती तेल शिल्लक राहिलं तर त्याचा उपयोग तेवढा होत नाही, ते टिकत नाही 2-3 दिवस. म्हणून थोडंसं थोडंसं तेल टाकून मी वड्या तळून घेते, किंवा तुम्ही कमी तेलावरती ह्या परतूनही घेतल्या तरी चालतील, पण खुसखुशीत कुरकुरीत हव्या असतील तर वड्या तळून घ्या. बघा, खूप छान अशी लेअरदार वड्या आपल्या तळून झाल्यात. खारी कशी असते त्याप्रमाणे खुसखुशीत कुरकुरीत लागती. 1-2 मिनिटांमध्ये आपल्या सर्व वड्या तळून होतात. वड्या तळताना कमी गॅसवरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. चला तर लालसर होईपर्यंत मी वड्या तळून घेते, म्हणजेच कुरकुरीत बनतील. बघा, वड्या तळून झाल्यात, मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही सॉस बरोबर किंवा खोबऱ्याची चटणी त्याच्याबरोबरही ह्या वड्या खाऊ शकता. मी अशाच टाकून सर्व वड्या तळून घेते. वडी तळताना वरच्या वडी टाकल्यानंतर थोडंसं उलताण्याने किंवा चम्मचने तेल त्याच्यावरती उडवायचे, म्हणजे वरचा जो लेअर आहे तोही खुसखुशीत होतो आणि वड्या तळायलाही सोपं जातं आणि लवकर तळल्या जातात. तर बघा, वड्या खरंच खूप छान दिसत आहेत, कलर पण खूप छान आहे, टेस्टही खूप छान आहे. तुम्ही नक्की एकदा अशा प्रकारच्या वड्या घरी करून बघा. चला तर आपल्या वड्या सर्व अशाच पद्धतीने तळून झालेल्या आहेत. खमंग खुसखुशीत शिळ्या चपात्याच्या वड्या आपण बनवलेल्या आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ना ते नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जर आवडत असतील आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि छान छान अशा रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि जे कोणी पिंपरी चिंचवडमध्ये राहतं त्यांच्यासाठी बघा आपण एक रेस्टॉरंट चालू केलेलं आहे, घर की मिठास या नावाने रेस्टॉरंट आहे. तुम्ही झोमॅटोवरून ऑर्डर करू शकता. ह्या रेस्टॉरंटमध्ये मस्त अशी व्हेज थाळी तुम्हाला भेटेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आजच्या रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ती नक्की कमेंट करून सांगा. सुंदर अशी खुसखुशीत चपातीची वडी.